गावात विधवा प्रथा बंदी झाली आणि एकल महिलांच्या कपाळी टिळा शोभून दिसू लागला पण गावकरी एवढ्यावरच थांबले नाहीत यंदाच्या नवरात्री उत्सवात दररोज दुर्गा देवीच्या आरतीचा मान देऊन या एकल महिलांचा ग्रामस्थांनी सन्मान याशिवाय मुस्लिम महिलेलाही दुर्गा मातेच्या आरतीचा मान दिला त्यामुळे ग्रामविकासातून स्वावलंबी बनू पाहणारे आदर्श गाव किरकसाल हे भेदभावाच्या सर्वच भिंती तोडून टाकत महिला सक्षमीकरणात यशस्वी होत असल्याची चर्चा सर्वत्र होते आदर्श गाव किरकसालमधील चैतन्य कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं साजरा होणारा दुर्गोत्सव यंदा वेगळा ठरला महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याबरोबरच एकल महिलांनाही गावातील सण समारंभात सामावून घेण्यासाठी मंडळाकडून प्रयत्न केले जातात ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे या प्रयत्नांना बळ सुद्धा मिळत आहे यंदा एकल महिलांना देवीच्या आरतीचा मान मिळाल्यानं या महिलांच्या डोळ्यात आनंद पाहायला मिळतो तसेच जातीधर्माच्या पलीकडे जाऊन मुस्लिम महिलेला देवीच्या आरतीचा मान दिल्यानं सामाजिक ऐक्याची भावना वाढते त्यामुळे आगामी काळात किरकसाल गावाची आगळी वेगळी ओळख देशपातळीवर पोहोचली तर त्यात नवल वाटायला नको नमस्कार आज चैतन्य कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ दुर्गा उत्सव मंडळ यांच्यातर्फे आज एकल महिलांना आरतीसाठी बोलवलं आणि आमचा आज इथे सन्मान करण्यात आला आम्हाला आरतीचा मान देण्यात आला त्याबद्दल ता आम्ही चैतन्य कला क्रीडा मंडळाचे खूप आभारी आहोत आमच्या गावामध्ये आमच्यासारख्या एकल महिलांना एकत्र बोलवून मान दिला जातो याचा आम्हाला आनंद आहे आणि आम्हाला मंदिरात किंवा इकडे तिकडे कुठं प्रवेश नव्हता पण आज सगळ्या सगळ्यांनी एकत्र येऊन आम्हाला विधवा प्रताप मो, मोडली आणि आम्हाला सगळ्यांसोबत जगण्याचा आनंद आज होतोय सन्मान मिळाला हळदी मान दिला गावकऱ्यांनी सगळी आली होती माणसं बायका त्यांनी हळदी कुंकू लावले हिरव्या बांगड्या बांगड्यामधल्या मंदिर देवीला नेलं होतं आता आम्हाला पण काही वाटत नाही बाहेर जाताना किंवा काही आम्हाला कोण म्हणत पण नाही तेच आमच्यासाठी भरपूर भर आहे विधवा प्रथा होते ती विधवा प्रथा मोडली आणि आम्ही बाहेर गेलो तर आमच्या गावाचा उल्लेख होतो की तुमच्या गावात विधवा प्रथा मोडली आणि तुम्हाला मान मान सन्मान भेटतोय आमच्या इथं पहिल्या वयस्कर महिला स्वी विधवा प्रथा ही होती आता सगळ्यांना मान सन्मान भेटतोय वयस्कर पण आता त्या पाळत पाळत नाहीत नमस्कार चैतन्य कला क्रीडा व सांस्कृतिक दुर्गोत्सव मंडळ किरकसालच्या वतीनं सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ सार्वजनिक दुर्गोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे या दुर्गोत्सवामध्ये एकल महिलांचा सन्मान करण्यासाठी एकल महिलांच्या हस्ते श आम्ही आरती आयोजित करत करत दररोज करत आहोत दररोज संध्याकाळी एकल महिलांच्या हस्ते शुभ महाआरती या ठिकाणी होत आहे त्याचबरोबर विधवा प्रथाबंदीचा कायदा महाराष्ट्र सरकारनं केल्यानंतर विधवांचा सन्मान करण्याचा एकल महिलांचा सन्मान करण्याचा आम्ही उपक्रम आयोजित केलेला आहे त्याचबरोबर आज हिंदू मुस्लिम ऐक्य ऐक्याच्या निमित्तानं आम्ही सहभागीवती फिरोज हापीजा फिरोज तांबोळी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाआरती आयोजित केलेली होती या सर्व उपक्रमामुळं महिलांचा सन्मान होतोय त्यांना वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होता येत आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अमेनाच्या अंतर्गत आम्ही एकल महिलांचा सन्मान करतोय हिंदू मुस्लिम ऐक्याचा सन्मान करतो आहे त्याचबरोबर पूरग्रस्तांना मदत म्हणून आम्ही एक एकमही माणूसकीची हाही उपक्रम किरकसाल ग्रामपंचायत आणि आदर्श किरकसाल परिवाराच्या वतीनं आम्ही राबवत आहोत त्या संबंधान जवळपास आठशे वयांचं वितरण आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या ले। उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये आम्ही पूरग्रस्त भागातील शालेय विद्यार्थ्यांना मदत म्हणून करण्याचा प्रयत्न करत आहोत